नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Dipesh Bhoir. सकाळचे 5:30 झालेत आणि 6:30ची आपली इथून ट्रेन आहे Mumbai साठी. इथून खारकोपरवरून आहे आणि आम्ही चाललोत आता मामा, मी, मामी आणि आई सीवूडच्या फिश मार्केटला, जसं की तुम्ही टायटल आणि थंबनेलवरून ओळखलं असेल. आता पावसाळा सुरू होतो आहे आणि पावसाळ्यामध्ये कशी स्टोरेजला मच्छी लागते, तर सुकी मच्छी बेस्ट असते आणि भाकरीसोबत तर एक नंबर लागते कॉम्बिनेशन. तर त्यासाठी आम्ही स्टॉकमध्ये घेण्यासाठी चाललो सीवडीला आणि होलसेल रेटला मच्छी भेटते तिथे. आम्ही पण पहिल्यांदा चाललो, तर तुम्ही पण कंटिन्यू राहा. मच्छीचे काय काय रेट्स आहेत ते मी तुम्हाला सांगतो. आम्हाला 2-3 जणांनी सांगून ठेवले की आम्हाला 1 किलो, आम्हाला 2 किलो आणा. तर बघूया काय रेट आहे तिकडं. आणि ब्लॉग आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा. मला माहिती आहे की बऱ्याच दिवसांपासून माझे ब्लॉग येत नाही आहेत, म्हणून मी हे मिनी ब्लॉगची सिरीज चालू केली आहे. मिनी ब्लॉग कसे लेंथला पण कमी असतात आणि एडिटिंगला पण पटकन सोपे होऊन जातात, म्हणून ते रोजचे टाकण्यासाठी काहीच प्रॉब्लेम नाही आहे. पण हे जे लेंदी ब्लॉग आहेत त्यांना आपल्याला थोडासा वेळ लागू शकतो. तर स्टे ट्यून आणि शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये. आता पोचलो आपण शिवडी स्टेशनला आणि आपण उतरलो ना का आपल्या लेफ्ट साईडने आपल्याला वरती असं जिना लागतो आणि तिथून जायचं आहे वरती. आता आम्हाला पण एक्झॅक्टली रस्ता माहिती नाही, आम्ही गुगल मॅपला टाकतो, नाही तर विचारत विचारत जाऊ पुढे. स्टेशनवरून बाहेर आल्यावरच आपल्याला डायरेक्ट मार्केटच बघायला मिळते. इथे जशी एंट्री मारली ना तसं एकदम सुक्या मच्छीचा वास आला एकदम मस्त.
ते कसं आहे? ते कसं आहे?
किती किती बोलताय?
200 रुपये.
200 रुपयाला, 200 रुपये किलो आहे ना? 200 रुपये किलो आहे आणि थोडासा ओला आहे, आपल्या घरी जाऊन 1-2 ऊन द्यायला लागतील. या बाजूला तुम्ही बघताय बोंबील आणि ह्यांचा आम्ही रेट विचारला तर 400 रुपये किलो असा रेट होता. इकडं आई कमी करत होती पण त्याने काही कमी नाही केले, फिक्स रेट होता तिथे. मग आम्ही घेतली ही आंबार, 380 रुपये किलो होती आणि खूप चांगली अशी क्वालिटी होती.
जी, बोंबील कैसा है?
400, 400, खाली 400.
400 रुपये.
रोटी मुमिल है, माल देखो पहले, वास नहीं आएगा इसमें.
कम
नहीं होगा 1 रुपया.
1 रुपया कम नहीं होगा.
हाँ, खाली 400, खाली 400.
फिक्स रेट आहे.
समोर तुम्ही बघताय आता सुरमईचा एकदम मोठा पीस आहे आणि 550 रुपये किलो अशी याची प्राईज आहे. या बाजूला दोन प्रकारचे तुम्ही बांगडे बघतायत खारवलेले. एक हे जे छोटे दिसत आहेत ते आहेत 200 रुपये डझन आणि जे वरचेवाले गोल आहेत ते 250 रुपये डझन. मग आम्ही हे वरचेवालेच घेतले 250 रुपये डझन. 240 रुपयाला त्याने आम्हाला 12 दिले आणि आम्ही मामा आणि आम्ही ते वाटून घेतले 6-6. आणि बांगडा तुम्ही काय खाऊन बघाल भाकरीसोबत एकच नंबर लागतो. व्हिडिओमध्ये समोर आपण बघताय आता सुकवलेल्या माकड्या, ज्याला आपण इंग्लिशमध्ये स्क्विड बोलतो. ह्यांची प्राईस होती 200 रुपये किलो आणि आम्ही आजपर्यंत कधी सुकवलेल्या खाल्ल्या नाही. आईला विचारलं मी घ्यायचं का, तर आई बोलते की नको, आपण कधी खाल्ले नाही आहेत. तुम्ही जर खाल्ले असतील तर नक्की कमेंट करून सांगा. ह्याच्या अगोदर आपण 400 रुपये किलोवाले बोंबील बघितले होते, ह्यांची प्राईस होती 500 रुपये किलो. क्वालिटी वाईज इकडे माल असतो 400, 450 आणि 500 अशा तीन प्रकारच्या क्वालिटी आहेत. गर्दी खूप आहे आणि गर्दीमध्ये काही सुचत नाही आहे, म्हणून या व्हिडिओला मला मागून व्हॉइस ओव्हर करायला लागेल. आणि रेट्स पण म्हणजे तेवढे पण होलसेलला नाही आहे, पण ठीक आहे. बांगडे वगैरे चांगले भेटले आम्हाला. 240 रुपयाला एक डझन बांगडे भेटले, ते पण मोठ्या साईजमध्ये. आणि बांगडा सुकलेला बांगडा एक नंबर लागतो. तुम्ही पण कधी नसेल खाल्ला तर नक्की खाऊन बघा. आणि आता आम्ही पुढे जातोय मार्केटमध्ये. अजून मार्केट भरपूर लांब आहे, भरपूर मोठं आहे. तो स्टे ट्यून. आमच्या मामाला आवडतात ढोमी, सगळ्यात जास्त त्याला आवडणारी मच्छी आहे ढोमी.
ते बघ तिथे भेटते.
आणि ती सुकलेली ढोमी नुसतं बघतोय मागापासून.
तिथे आहेत, तिथे आहेत, मस्त आहेत. छोटे छोटे आहेत पण मस्त आहेत.
ढोमी बघ, ढोमी त्याला. वाकट्या कशा आहेत? 500 रुपये किलो वाखटी.
ते बल मोठे मोठे.
या बाजूला आम्ही विचारली ढोमी आणि ढोम्यांची प्राइस होती 200 रुपये किलो. 600 रुपये किलो आहे इकडे वाकटे. एक दोन द्यायला लागतील नाही, कारण ओल्याच वाटतात.
ओल्याच वाटतात.
इकडे समोर बघताय तुम्ही वाकट्या आणि 550 रुपये किलो अशी प्राइस होती वाकटीची. आता पावसाळा येतोय, पावसाळ्यात तुम्ही वाकटीचा कालवण, त्याच्यामध्ये आंबा आणि सोबत भात खाऊन बघा, डेडली कॉम्बिनेशन. सर्वात छोट्या साईजमध्ये इकडे तुम्ही सुकवलेले पापलेट बघताय. हे तर आम्ही कधी खाल्ले नाही आहेत आणि ह्यांची प्राईस होती 200 रुपये पर kg. त्याच्याच बाजूला तुम्ही बघताय वाम मच्छी, ह्याची प्राईस त्याला आम्ही विचारली तर 250 रुपये किलो मागे त्यांनी आम्हाला ह्याची प्राईस सांगितली.
नंतर बघितले आम्ही मस्तपैकी सुकट, याला जवळा पण बोलतात, आणि 220 रुपये किलो मागे आम्हाला ह्यांनी प्राईस सांगितली. जाताना 200 रुपये सांगितली होती. हळूहळू भाव वाढत आहेत, देताना आम्हाला 200लाच दिली त्यांनी, म्हणून तुम्ही सकाळी लवकर या. त्याच्यानंतर इथं बघता आपण मोठी टेंगली आणि ह्यांची प्राईस होती 230 रुपये एका किलो मागे. मोस्टली मोठी कोण खात नाही, छोटी छोटीच खातात. इकडे बघताय तुम्ही बारीक बोंबल्या आणि ह्यांची प्राईस आहे 300 रुपये किलो. मगाशी आपण 600 रुपये किलोनी वाकट्या बघितल्या होत्या आणि दुसऱ्या भैयाकडे आपण 550 रुपये किलोनी वाकट्या बघतोय. जसे की तुम्हाला अगोदर सांगितलं की क्वालिटी वाईज फरक पडू शकतो प्रत्येकांच्या प्राईजमध्ये, वर खाली होतात प्राईज.
कधी शपथ.
अर्धा तास जास्त झाला इथंच वाकट्यांचीच उभा आहे आणि एवढी गरमी लागते, एवढं ऊन लागते ना पूर्ण, आणि कंटाळा आला अक्षरशः इथं गरमीमध्ये. वाकट्याच घेतोय मागासपासून आणि पब्लिक माझ्या बघताय आणि हसते.
1100 आणि पाव आ? सोडा है या सोना है?
सोना सोन
1200 रुपये किलो.
1200. अख्ख्या मार्केटमध्ये आम्हाला बारीक टेंगली कुठंच नाही भेटली, एकाच भैयाकडे मिळाली, ती पण मिक्स होती. तिथं आम्हाला त्यांनी 350 रुपये किलो अशी प्राईस सांगितली. आपण आम्हाला घ्यायला लागली कारण कुठेच नव्हती. इथं 400 रुपये किलोला तुम्ही सुरमई बघताय, सुरमईचे तुकडे आहेत इथं आणि ही इथं अख्खी सुरमई आहे या साईडला.
बघ डोंब्याचं बघ चल.
सुकवलेली शिंगाली बघताय तुम्ही इथं 200 रुपये किलो आहे आणि माझ्या पप्पांना खूप आवडते ताजीवाली. सुकीवाली आम्ही कधी घेतली नाही, पहिल्यांदाच घेतोय. या वाकट्या होत्या 450 रुपये किलो आणि बाजूला होती मांदेली सुकलेली, ही होती 150 रुपये किलो. पण त्याला काहीच राम नव्हता, नुसत्या सुकलेल्या होत्या, त्याच्यामध्ये खायला पण काय भेटला नसता म्हणून नाही घेतल्या आम्ही. जाम बेकार ऊन लागतंय, तर 9 वाजलेत आणि आता मी फायनली उसाचा रस पितोय. काहीतरी जाईल पोटात, सकाळपासून काहीच नाही खाल्लं. <coughs> सकाळी 5:30ला उठलोय मी आणि तेव्हापासून काहीच नाही खाल्लं.
मामी तर तोंड बघून तू असं वाटतं की 2-3 दिवस जेवली नाही.
मामी 2-3 दिवस जेवल्या नाही असं तर मामा बोलते, पण कालच ते एक केक खाल्लाय दमभर. आणि अॅनिव्हर्सरी आणि मोबाईलची पार्टी दिली नाही अजून, आयफोन घेतलाय आणि कोणाला सांगितलं नाही, आता काढेल दाखवायला.
त्यांची अॅनिव्हर्सरी होती ना. काय बघा आयफोन घेतला नवीन मी.
आणि मच्छी बघा आम्ही किती घेतली, या 2 गोणी, या 3 गोणी, परत या मामींनी पण 2-3 पिशव्या भरल्यात.
10 रुपयाचा ग्लास आहे, मस्त प्यायला, तुम्ही पण या.
10 रुपयाचाच 5, 20 नको पाजू.
हा आईला आमच्या दाखव ना, आईला दाखव ना आमच्या. बघ ग, अरे बघ बघ.
अवतार नाही बघवत.
किती रुपये किलो आहे?
300.
300 रुपये किलो लिची. माझा फेवरेट फ्रूट आहे.
आंबे कसं आहेत?
आंबे नाही, लिची 300 रुपये किलो आहे.
आंबा कसं?
आता आम्हाला आमचं सगळं घेऊन झालंय. 9:30 वाजले, भरपूर टाइमपास झाला. आणि नशीब मी हाफ डे घेतलाय आज. आज मला ॲक्च्युली सुट्टी असते, पण मी हाफ डे घेतलाय. तर मग आता निघालो घरी जायला. आणि व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा. आपण घरी जाऊन करूया ब्लॉगचा एंड. शिवडीवरून 11 वाजता आलो रिटर्न आणि मस्तपैकी आंघोळ केली सर्वात अगोदर, कारण अंगाला पूर्ण मच्छीचा वास येत होता. आणि मग कामाला पण जायचं आहे आता 3 वाजता, कारण मी हाफ डे घेतला आहे, अगोदर पण सांगितलं तुम्हाला मी. तर तसंच जायला नको म्हणून आंघोळ केली. आणि रेट वगैरे तुम्हाला पटतील किंवा पटले असतील तर नक्की तिकडे जाऊन बघा, व्हिजिट करा, कारण आता पावसाळा पण सुरू होतोय आणि पावसाळ्याच्या अगोदरच ही सुकी मच्छी घेतलेली कधी पण चांगली. आणि ती घेऊन येऊन आपल्याला त्यांना 1 ते 2 वेळा ऊन दाखवायला लागेल, तेव्हा ती एकदम फ्रीजमध्ये व्यवस्थित बरणीमध्ये पॅक करून स्टोअर करायची असते. तर मग कशी वाटली आजची व्हिडिओ? आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढचा व्हिडिओ लवकर येईल का नाही ते सांगू शकत नाही मी, पण आपले जे डेली मिनी ब्लॉग्स आहेत ते नक्कीच येतील. तोपर्यंत स्टे ट्यून, बाय बाय.